चेंबूर ते जेकब सर्कल मोनोरेल मार्गिकेवरील मोनोरेल गाडी मंगळवारी अचानक तांत्रिक बिघाडामुळे बंद पडली आणि मोठ्या संख्येनं प्रवासी गाडीमध्ये दीड ते दोन तास अडकले या प्रवाशांना अखेर अग्निशमन दलाच्या जवानांनी खिडकीची काच फोडून सुखरूप क्रेननं बाहेर काढले आणि एक मोठी दुर्घटना टळली आहे या घटनेवर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात काल तुम्हाला माहिती आहे पुण्य मुंबईमध्ये मोनोरेलच्या बद्दल घटना घडलेली होती आणि त्याच्यात थोडं काय होतं आहे कधी कधी एखाद्या मोनोरेलची किंवा एखाद्या पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्टच्यामध्ये काम करणारे ज्या यंत्रणा आहेत त्यांची कॅपॅसिटी नसताना जास्त लोक बसल्यानंतर अडचणी निर्माण होतात जी काल मोनोरेलच्या बाबतीमध्ये झाली पण आता सकाळपासून मोनोरेल व्यवस्थित त्या ठिकाणी सुरू झालेली आहे माझं नागरिकांना पण आव्हान आहे की अफवांच्यावर विश्वास ठेवू नका घाबरून जाऊ नका आणि साधारण त्या बसची त्या मोनोरेलची त्या वाहनाची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढीच साधारण बसली किंवा काही काही ठिकाणी आपल्याला नावाक पण करावं लागतात बोटी करावं लागतात त्या बोटीमध्ये पण असणारी कॅपॅसिटी लक्षातमध्ये घेऊन तेवढेच लोक जर बसले तर त्यांना सुरक्षित ठिकाणी आणता येईल परत दुसरी ट्रीप करता येईल तिसरी ट्रीप करता येईल थोडंसं हे नैसर्गिक संकट आहे त्याच्यामुळे हे नैसर्गिक संकटावर मात करण्याच्याकरता अडचणीत असणाऱ्या आपल्या नागरिकांना बाहेर काढण्याच्याकरता सुरक्षित स्थळी नेण्याच्याकरता जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे त्याकरता रात्रंदिवस सगळेजण राबत आहेत कुठंही दुर्लक्ष होता का म्हणे ह्याबद्दलची काळजी आमचं सरकार घेत आहे सरकारी यंत्रणा घेते आणि त्याच्यामध्ये नागरिकांनी पण सहकार्य करावं असं माझं आव्हान विरोधकांकडनं कुठेतरी मोनोरेल संदर्भात मी तुम्हाला सांगू का मोनोरेलच्या बद्दल अशा प्रकारचा प्रसंग झाल्यानंतर खरं त्याच्यात राजकारण न आणता पहिल्यांदा आपल्या नागरिकांना कसं मदत करता येईल आता ती मोनोरेल हे बंद पडली बंद पडल्यानंतर कारण काय झालं ते पण त्याच्या टेक्निकल लोकांनी सांगितलं की त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा काही टन लोकं जास्त बसलेली होती आणि त्याच्यातून तिथं आतमध्ये ते, ते थोडेसे गुदमरण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली होती अर्थात त्याच्यातनं एक काच फोडल्यानंतर तीन ठिकाणी शिड्या लावण्यात आल्या आणि त्याच्यातून मग लोकांना बाहेर काढलं थोडासा वेळ लागला परंतु पहिल्यांदा गेले जे अतिशय घाबरून गेलेले होते त्यांना का बाहेर काढण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये देखील आम्ही सगळेजण लक्ष ठेवून होतो यंत्रणा तिथं होती आणि अशा वेळेस जे काही संकट आलंय हे मुद्दाम कुठे केले का जास्त लोक बसल्यामुळं ते झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा पूर्ववत मनोरेल सुरू पण करण्यात आली नागरिकांना सातत्याने आव्हान गेले दोन दिवस पत्रकार मित्रांनो तुम्ही पण तुमच्या वेगवेगळ्या चॅनलला दाखवताय रेड अलर्ट आहे ज्या ज्या भागात रेड अलर्ट आहे त्यात पालघर असेल रत्नागिरी ठाणे मुंबई मुंबई उपनगर तुमचं रत् रत्नागिरी रायगड पालघर ठाणे आणि मुंबई मुंबई उपनगर ह्या भागात आणि घाटमाते सातारा घाटमाता पुणे घाटमाता कोल्हापूर घाटमाता ह्या वेगवेगळ्या घाटमात्यावर अशा पद्धतीनं इथं पाऊस सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यात जास्तीचा पडतोय आणि तिथं काळजी घ्यावी आणि मुंबईत तर आपण गेले दोन दिवस आव्हान करतो आहे काल पण मुंबई महानगरपालिकेने सुट्टी दिलेली होती शाळांना सुट्टी दिलेली आहे की बाबा ज्यांना खूपच गरज आहे तातडी गा बाहेर पडल्याशिवाय गत्यंतर नाही त्यांचं असं काहीतरी काम आहे तेवढ्यांदीच बाहेर पडावं हो। बाकीच्यांनी घरात सुरक्षित राहावं हो। अशा प्रकारचं आव्हान हे सातत्याने आम्ही लोक करतो आहे आणि त्याला प्रतिसाद दिला पाहिजे अर्थात आम्ही आव्हान कशावरून करतो आम्ही वेदर रिपोर्ट घेतो हवामान खातं सांगतोय तीन दिवस रेड अलर्ट मुंबई आणि मुंबईच्या परिसरात आणि महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये राहणार आहे आता ते झाल्यानंतर त्याचा अंदाज घेऊनच आपण पुढची कारवाई करतो उद्याच्याला आपण रेड त्यांनी रेड अलर्ट जाहीर केल्यानंतर आपण जर नाही लोकांना आव्हान केलं आणि परत काही झालं बघा हवामान खात्याने रेड अलर्ट सांगितलं देखील सरकारनं दुर्लक्ष केलं बरं दुसरी पंचायत अशी पण असते रेड अलर्ट हवामान खात्याने जाहीर केलं कमी दाबाचा पट्टा झाल्यावर तयार झाल्यावर आणि यदा कदाचित ते य रेड अलर्टचा ऑरेंज झालं अलर्ट ऑरेंजचा येलो झाला तर बघा यांनी आव्हान केलं आणि काहीच पाऊस नाही झाला ते थोडंसं अशा नैसर्गिक संकटाच्या वेळेस माझं आव्हान आहे हे राजकारण करण्याची वेळ नाही आहे त्याच्यामध्ये अनेक राज्य सरकार आली गेली प्रत्येकजण आपापल्या कारकिर्दीमध्ये काम करत असतं पण त्याच्यामध्ये जे काही आता काहींनी वक्तव्य केली काळजी घेण्याचं काम आता मधी तुम्हाला माहिती आहे लोकलमधले काही लोक खाली पडले म्हणून आता आपण लोकलला ए सीमध्ये रूपांतर करून त्याला दरवाजे करतोय करतोय ना आपली हीच भूमिका आहे आता आपल्या इथं बहुतेक ठिकाणी या रेल्वे मेट्रो लोकल ह्या सगळ्या इलेक्ट्रिकवर चालतात